मराठी शब्दकोडी. चार खंडांचे एक शहर, चार विहिरी बिना पाणी, 18 चोर त्या शहरी आणि एक राणी. आला एक शिपाई, सगळ्यांना मारून मारून विहिरीत टाकी. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे कॅरम बोर्ड. एका माणसाला 12 मुले, काही छोटी काही मोठी, काही तापट तर काही थंड. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे वर्ष. अशी कोणती गोष्ट आहे जी नेहमी वाढत जाते परंतु कधीही कमी होत नाही? उत्तर आहे वय. असा कोण आहे जो आपली सगळी कामे हाताऐवजी नाकाने करतो? उत्तर आहे हत्ती. दोन बोटांचा रस्ता, त्यावर चाले रेल्वे, लोकांसाठी आहे उपयोगाची, काही सेकंदात आग लावी. सांगा पाहू कोण? उत्तर आहे आगपेटी. अशी कोणती गोष्ट आहे जी एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाते परंतु एका ठिकाणावरून हलत नाही? उत्तर आहे रस्ता. काळा आहे पण कावळा नाही, लांब आहे पण साप नाही, फुले वाहतात पण देव नाही. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे केस.
पाण्यातून होतो माझा जन्म आणि पाण्यातच जातो मरून. जेवणाशी आहे माझं जवळचं नातं. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे मीठ. तहान लागली तर पिऊ शकता, भूक लागली तर खाऊ शकता, थंडी लागली तर जाळू शकता. ओळखा पाहू काय? उत्तर आहे नारळ. लोखंडाला सुद्धा मी खेचू शकतो, पण रबरासमोर मी हरतो. सांगा मी कोण? उत्तर आहे चुंबक. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you friends and bye bye.